Airoli Varta, आरसा समाजाचा.
कोपरखैरणे सेक्टर अठरा ओमकार मित्र मंडळाच्या मैदानात विश्वभारती स्कूल समोर ओमकार मित्र मंडळ यांच्या माध्यमातून सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील सार्वजनिक गणेशोत्सव पार पडला. या मंडळाचे हे पंचवीसावे वर्ष म्हणजे रौप्य महोत्सव असल्यामुळे या रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने मंडळाने पुढची पिढी सक्षम बनवण्याच्या दृष्टीने पंचवीस समाज प्रबोधन करणारे उपक्रम राबवले. यामध्ये प्रामुख्याने प्रसिद्ध शिवविख्याते विवेक भोपे यांचे युवकांसाठी आत्ताची तरुणाई या विषयावरती व्याख्यान, तर विशाल वाने सर यांचे महिलांसाठी महिला सुरक्षा, आर्थिक गुन्हे व सायबर गुन्हे तसेच व्यसनमुक्ती या विषयावर शिबिर भरवण्यात आले. उद्योजक व रोजगार मेळावा, मुलींसाठी सेल्फ डिफेन्स, मोफत कॅन्सर तपासणी व त्यावर मोफत उपचार तसेच कॅन्सरबद्दल जनजागृती, महिलांसाठी खेळ पैठणीचा, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, डान्स स्पर्धा, विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा, बक्षीस वितरण सोहळा तसेच सत्यनारायण पूजा व महाप्रसादाचे आयोजन अशा विविध विषयांवरती समाज प्रबोधन करून या मंडळाने हे पंचवीसावे वर्ष पंचवीस कार्यक्रमातून साजरे केले. यामुळे मंडळाचे सर्व स्तरांमधून कौतुक होत आहे. या मंडळाला भेट देण्यासाठी जिल्हा प्रमुख विजय चौगुले, स्थानिक माजी नगरसेवक शिवराम पाटील, महिला संघटक शीतल कचरे, आनंदराव कचरे, अनिता पाटील मॅडम, रविकांत पाटील, संदीप म्हात्रे, केशव म्हात्रे आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांचे मंडळाच्या वतीने शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. मंडळाच्या वतीने सर्वांचे आभार मानले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
गणेश उत्सवाच्या निमित्ताने विचार पेरूयात, चला उद्याचा महाराष्ट्र वैचारिक घडवूयात. समाज प्रबोधनाच्या माध्यमातून परिवर्तन या हेतूने आम्ही कोपर कोपरखैरणे येथे पहिल्यांदाच ओमकार मित्रमंडळ सेक्टर अठरा यांच्या माध्यमातून रौप्य महोत्सवी म्हणजे पंचवीसव्या वर्षी पंचवीस समाजोपयोगी कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही हे वर्ष साजरा करायचं योजलं. या पंचवीसव्या वर्षी आम्ही मुलींसाठी सेल्फ डिफेन्स असतील, आत्ताच्या तरुणाईला ध्येयाकडे लक्ष देण्यासाठी आत्ताची तरुणाई या विषयावर शिवव्याख्यान असेल, करिअर मार्गदर्शन असेल विद्यार्थ्यांसाठी, तसेच उद्योजकांसाठी उद्योजक मेळावा असेल किंवा रोजगारांसाठी रोजगार मेळावा असेल, महिलांसाठी विविध कार्यक्रम, महापूजा, महाप्रसाद असा दहा दिवस पंचवीस कार्यक्रमाच्या माध्यमातून हे आम्ही पंचवीसवं वर्ष अतिशय थाटामाटात साजरं केलं. हे करत असताना अनेक मान्यवरांचा आम्हाला याच्यात खूप असा पाठिंबा लागला. मी सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांचे तसेच आमच्या सर्व देणगीदारांचे या निमित्ताने आभार मानतो.
नमस्ते, माझं नाव सारिका प्रथमेश बोर्डे. आमच्या मंडळाला या वर्षी पंचवीसावा रौप्य महोत्सव असल्यामुळे आम्ही पंचवीस विविध कार्यक्रम आयोजित केले. त्यामध्ये आत्ताची तरुणाई यामध्ये विवेक भोपी सरांनी आम्हाला अतिशय उत्कृष्टपणे मार्गदर्शन केले. योगासन शिबिर, महिला सुरक्षा, सायबर गुन्हे, व्यसन विरोधी अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करून कोपरखैरण्यामध्ये प्रथमच आम्ही समाज प्रबोधनासाठी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला आणि असंच आमचं महिलांनी सर्व कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन अतिशय उत्साहात, जल्लोषात आणि आनंदात हे पंचवीसावे वर्ष साजरे केले. असंच आमचं पन्नासावं वर्ष लवकरात लवकर आम्ही विविध पन्नास नवीन उपक्रमांतून साजरा करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
नमस्कार, मी ओमकार मित्र मंडळ सेक्टर अठरा अध्यक्ष मी बापू देवकर. प्रथम सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. यावर्षी पंचवीसवं वर्ष रौप्य महोत्सव आम्ही साजरा करत आहोत. यामध्ये आम्ही समाज उपयोग काम प्रबोधनामध्ये पंचवीस वेगवेगळे कार्यक्रम घेतले आणि त्याच्यामध्ये लोकांचा खूप सहभाग होता, खूप आ प्रतिसाद होता. त्याचबरोबर प्रत्येक मंडळामध्ये आम्ही बघतो की वेगवेगळं काहीतरी चालू असतं. ह्याच्यामध्ये आम्ही समाजाच्या उपयोगासाठी दरवर्षी काही ना काही वेगळं करत असतो आणि प्रत्येक मंडळापेक्षा वेगळं करण्याचा आमचा कायम प्र प्रयत्न असतो आणि तो यावर्षी आम्ही बऱ्यापैकी यशस्वी केला. इथून पुढेही अशीच वाटचाल असेल ओमकार मित्र मंडळाची आणि बरेच वेगवेगळे उपक्रम घेतले.
नवीन काहीतरी.
आज
सर्व
तुम्ही आता हे
तसेच हां
देणगीदारांचे.
पंचवीस वर्ष तुम्ही जे आता गणपती उत्सव साजरा करता, पुढच्या वर्षी काय संकल्प ठेवता ओमकार मित्र मंडळ?
आ- आमचं पंचवीसव्या वर्षानंतर आम्ही एक असं की समाजामध्ये आत्ताची जी चाललेली वाटचाल, न युवकांची जी चाललेली भरकट, ती कुठेतरी आम्ही एकत्र करून समाजामध्ये एक मंडळाच्या माध्यमातून सगळ्यांना एकत्र करून स समाज उपयोगी किंवा त्यांचे जे विचारशक्ती भरकटत चालली ती कुठेतरी व्यवस्थित चांगल्या मार्गी लावून मंडळातर्फे त्यांना किंवा काहीतरी एक स्टेज देऊन वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर ह्यावर्षी ज्या ज्या वेगवेगळे उ- मान्यवर आम्हाला आले, भेटले, त्याच्यानंतर स्थानिक रहिवासी, परत स्थानिक नगरसेवक यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. तसेच देणगीदार, वर्गणीदार सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. त्यानंतर आमच्या मंडळासाठी पंचवीस वर्षासाठी अन्नदानाची मदत केली, त्याही सर्व मान्यवरांचं मी आभार मानतो आणि पुन्हा एकदा सर्वांचं धन्यवाद करतो.
नमस्कार, माझं नाव पुष्पा कल्याण शिंदे. आमच्या ओंकार मित्र मंडळाचं पंचवीसावं वर्ष असल्यामुळे सर्व मुलांनी कार्यक्रमांचं नियोजन अतिउत्तम केलेलं. त्यातच दररोज सकाळ संध्याकाळ आरतीचा कार्यक्रम, प्रत्येक महिला, मुलं, लहान मुलं, पदाधिकारी सर्वजण व्यवस्थित उपस्थित सकाळ संध्याकाळ असतात. त्याचप्रमाणे अ, म- मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी, मुलांनी, सगळ्यांनी महिलांसाठी विविध उपक्रम, अ, कार्यक्रम राबवले. त्यात खेळ पैठणीचा, तसेच अ, महिला मुलींसाठी रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा असे अ, विविध कार्यक्रम अ, छान प- रोज अ, रोज ने- नित्यनेमाने कार्यक्रम साजरे केले. तसेच आमच्या मंडळातील प्रत्येक पदाधिकारी सगळ्या मंडळापेक्षा अतिउत्साहानं रोज सकाळ संध्याकाळ कामाच्या व्यापातून व्यवस्थित वेळ काढून आरतीला, महाप्रसादाला हजर असायची. लहान मुलं, मोठी मुलं, सर्व सेक्टरमधल्या माणसांनी सहभाग घेतल्यामुळे आमच्या कार्यक्रमाची खूप मोठी अ, खूप मोठा कार्यक्रम छान साजरा पद्ध- साजरा झाला. तसेच आमच्या मंडळाच्या मुलांनी महाप्रसादाचं नियोजन अतिउत्तम केलं. त्यातच दोन हजार लोकांच्या महाप्रसादाचे नियोजन अकरा बारा अकरा बारा पर्यंत व्यवस्थित जेवणाच्या पद्धतशीर, अजिबात कुठं गोंधळ नाही, गडबड नाही, अशा पद्धतीने आमचं पंचवीसावं वर्ष साजरं झालं.